13व्या शतकात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कार्याशी जोडले जाणारे एक पवित्र स्थान म्हणजे आळंदी. माऊलींनी त्यांच्या अवघ्या 21व्या वर्षी म्हणजेच 1296मध्ये आळंदी येथील सिद्धेश्वर मंदिर संकुलनामध्ये समाधी घेतली, ज्यामुळे या स्थळाला आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले. त्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर हे केंद्रस्थान असून देशातील विशेषतः वारकरी संप्रदायाचे लाखो भक्त त्यांच्या दर्शनासाठी येथे येतात. त्याचबरोबर या स्थळाशी अनेक आख्यायिका सुद्धा जोडलेल्या आहेत, जसे की माऊलींच्या हातातील काठीतून उगवलेले पवित्र असे अजान वृक्ष आणि माऊलींनी चांगदेवांना भेटण्यासाठी भिंतीला चालवत नेण्याचा चमत्कार आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी सुद्धा आळंदीतच लिहिली होती. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पावलांमुळे या शहराला आध्यात्मिक महत्त्व तर मिळालेच आणि त्याचबरोबर ते शहर ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनाशी आणि शिकवणींशी सुद्धा जोडले गेले.